नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रत्नाकर गुट्टे इंटरनॅशनल स्कूल वडगाव स्टेशन सोनपेठ जिल्हा परभणी ची वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात 600 विद्यार्थ्यांची सहल. परभणी दिनांक 28 जुलै 2025 रोजी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या ठिकाणी रत्नाकरराव गुट्टे इंटरनॅशनल स्कूल वडगाव स्टेशन सोनपेठ या शाळेने वर्ग तिसरी आणि वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांना वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात सहल आणून विद्यार्थ्यांना विद्यापीठाची संपूर्ण माहिती, प्रत्येक साहित्य व कृषी विद्यापीठातील कृषीविषयक माहितीची सहल आयोजित करण्यात आली होती. विद्यापीठातील कृषीविषयक अवजारे, विविध साहित्य, शेतीविषयक माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी शाळेचे प्राचार्य कृष्णा बी तायडे व शिक्षक उपस्थित होते. कृषी विद्यापीठातील कर्मचारी अधिकारी डॉक्टर HD Deshmukh, Waghmare, Purnima Rathod आदींनी शालेय विद्यार्थ्यांना माहिती दिली. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
करतो. आज आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी माननीय रत्नाकरराव गुट्टे इंटरनॅशनल स्कूल वडगाव स्टेशन सोनपेठ परभणी या शाळेचे विद्यार्थी जवळपास तिसरी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी या ठिकाणी 550च्या वर विद्यार्थी या ठिकाणी ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये माहिती घेण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांचे पूर्ण शिक्षक वगैरे या ठिकाणी माहिती घेण्यासाठी आलेले आहेत. आपण बघत आहात या ठिकाणी मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये हे विद्यार्थी जे आपल्या जीवनामध्ये जे आवश्यक माहिती असते ॲग्रिकल्चरबद्दल ती माहिती या ठिकाणी त्यांना मिळत आहे आणि या ठिकाणी प्राचार्यसुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
Yes, sir. Good afternoon, everyone. That today from the Honorable Ratnakar Rao Gutte International School, we have conducted the educational excursions to this Krishi Vidyapeeth Parbhani, and every year we are taking out the educational trips so that the children will be getting the information out of the classes. This is our purpose to come to such a places. Last year we also took the educational trip to Nanded Airport, as well as we also hold railway stations visit also, so that the children can learn the some things which is really very useful for their practical life, and they get the live experiences of life. Hence we visit every year to such a places. And here also at the Krishi Vidyapeeth, our children will be getting lot of information. Now recently that the Rathod ma'am has given lot of information about the farming techniques and as well as many tools, how them to be used in the farming. So near about here 550 children are there present from our school.
And we are getting good experience from this university. We are very much thankful to the people. Thank you so much.
Thank you sir. हे होते सर्व विद्यार्थ्यांचे प्राचार्य आणि त्यांनी या ठिकाणी आपले जवळपास 550 विद्यार्थी या ठिकाणी कृषी विद्यापीठामध्ये त्यांना विविध प्रकारच्या संशोधनाची माहिती देण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.